राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्याने नवस फेडण्यासाठी औंढा येथील त्यांचे कट्टर समर्थक दिग्विजय बायस औंढा येथून तिरुपती बालाजीकडे रवाना. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड व्हावी यासाठी औंढा नागनाथ येथील त्यांचे कट्टर समर्थक दिग्विजय बायस यांनी तिरुपती बालाजीला तिथे असलेल्या तिरुपती ते तिरुमल्ले अशा दोन हजार आठशे पायऱ्या दररोज अकरा दिवस अशा एकूण तीस हजार आठशे पायऱ्या चालून अकराव्या दिवशी तिरुपतीची पूजा करेल नवस केला होता. त्यानंतर आता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हे विराजमान झाल्याने त्यांचे कट्टर समर्थक दिग्विजय बायस हे आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रविवार रोजी सायंकाळी साडेचार वाजे दरम्यान औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग श्री नागनाथची पूजा अभिषेक करून दर्शन घेत नवस फेडण्यासाठी तिरुपती बालाजीकडे रवाना झाले आहे. यावेळी श्री नागनाथ मंदिर संस्थानचे माजी सचिव गजाननराव वाखरकर, नागेश घोंगडे यांच्यासह इतरांनी त्यांचा निरोप दिला आहे.